अतिशय महत्त्वाच्या किचन टिप्स. क्रमांक 1, कोथिंबीर जास्त दिवस ताजी ठेवायची असेल तर ओल्या कपड्यात गुंडाळून डब्यात ठेवा. अशी ठेवली तर 7-8 दिवस ताजीतवानी राहते. थेट पिशवीत ठेवली तर लगेच काळी पडते. क्रमांक 2, भाजीची ग्रेव्ही घट्ट आणि चविष्ट करायची असेल तर कांदा भाजताना त्यात 1 चमचा बेसन पीठ घाला. ग्रेव्हीला छान चव येते. क्रमांक 3, अंग दुखत असेल तर हळद वाळवून ती दुधात घालून प्या किंवा सुंठ, हळद आणि खसखस एकत्र उकळून रोज रात्री ते दूध पीत जा. सांधेदुखी, पाठदुखी कमी होईल. क्रमांक 4, हिरड्यांना सूज आली असेल तर काळी मिरीचा काढा करून दिवसातून 4-5 वेळा गुळण्या करा. लगेच आराम पडेल आणि दुखणंही थांबेल. क्रमांक 5, संध्याकाळचं जेवण जास्त झाल्यावर पोट जड होतं ना, मग जेवण झाल्यावर एक गुळाचा खडा खात जा. बघा, जेवण लगेच पचेल आणि पोट हलकं वाटेल. क्रमांक 6, भाजी शिजवताना झाकणावर पाणी ठेवू नका. पाणी आत जाऊन भाजी पाणचट होते आणि चव बिघडते. क्रमांक 7, तोंडातून वास येत असेल तर सुंठ चघळा. हा जुना उपाय सकाळी उपाशीपोटी केला तर जास्त फायदा होतो. क्रमांक 8, कडधान्य शिजवताना त्यात थोडे मेथीचे दाणे टाका. कडधान्य लगेच पचायला मदत होते. क्रमांक 9, गोड पदार्थ करताना त्यात एक लवंग किंवा वेलची टाका. छान वास येतो आणि चवही वाढते. क्रमांक 10, पोटातील जंत घालवायचे असतील तर कडुलिंबाच्या पानाचा रस आणि मध समप्रमाणात एकत्र करून प्या. क्रमांक 11, पोटाची चरबी कमी करायची असेल तर रोज चपातीसोबत कांदा खात जा. क्रमांक 12, चेहऱ्यावर सुरकुत्या आणि डोळ्याखाली काळी वर्तुळे असतील तर खोबरेल तेल आणि मध एकत्र करून चेहऱ्याला मालिश करा. आठवड्यातून दोनदा असं केल्यास फरक दिसेल. क्रमांक 13, चेहरा कोरडा आणि निस्तेज झाला असेल तर रात्री झोपताना खोबरेल तेलाने चेहऱ्याला मालिश करा.
क्रमांक 14, दुधामध्ये वेलची टाकून उकळून पिल्याने शरीरातील सगळा थकवा दूर होतो. क्रमांक 15, सकाळी उठल्यावर तोंड न धुता पाणी प्या. यामुळे पोट साफ होते आणि शरीरही निरोगी राहते. क्रमांक 16, किडनी निरोगी ठेवण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी लघवी करून झोपावे. क्रमांक 17, बीटरूटची पानं उकळून त्या पाण्याने डोकं धुतल्यास केसातील कोंडा नाहीसा होतो. क्रमांक 18, दह्याच्या वाटीत थोडं मीठ घालून ठेवा. दही लवकर आंबट होत नाही आणि चवीलाही गोडसर लागतं. क्रमांक 19, भातात वरण मिसळून त्यावर तूप टाकून खा. हे मिश्रण अगदी हलकं असतं, त्यामुळे पचन चांगलं होतं. विशेषतः आजारी माणसांसाठी हे खूप चांगलं आहे. क्रमांक 20, बटाटा भजीसाठी बेसन भिजवताना त्यात हिरवी मिरची, लसूण, जिरे, ओवा आणि कोथिंबीर याचा जाडसर ठेचा करून घाला. भजीची चव अप्रतिम लागते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.